Star Pravah Parivar Puraskar यांची यंदाची थीम होती इंडो फ्युजन लुक आणि त्यामध्ये लक्षवेधी ठरले त्या आपल्या या अभिनेत्रींचे काही लुक. rupali bhosale हिचा आगळा वेगळा लुक तर कमाल होता, पण तिच्या नाकातल्या अनोख्या नथीने लक्ष वेधून घेतलं. तर मधुराणी यांचे इयर कफ्स अगदी उठून दिसत होते आणि सगळ्यांनाच ते प्रचंड आवडले आणि त्यासोबत होता त्यांच्या कमरेचा साडीवरचा बेल्ट. तर रेश्मा शिंदे हिचा लुकसुद्धा कमाल जुळून आला होता. त्याशिवाय अनेक अभिनेत्री इंडो फ्युजन करत काहीतरी वेगळा ट्विस्ट त्यांच्या इंडियन लुकला देण्याचा प्रयत्न नक्कीच केला. यामध्ये वर्षा उसगावकर यांच्या लुकने सुद्धा विशेष लक्ष वेधून घेतलं, कारण त्यांनी इंडियन पेहराव पसंत केला. दिव्या पुगावकर, प्रतीक्षा मुणगेकर यांचे लुकही कमाल जुळून आले होते, पण गिरिजा प्रभू हिच्या हँड पेंटेड दुपट्टा आणि त्यावरचा येल्लो लुक अगदी मस्तच जमून आला. शिवाय ज्ञानदा रामतीर्थकरच्या लुकमधून तिच्या ज्वेलरीनी विशेष लक्ष वेधून घेतलं. स्मिता शेवाळेची नथ छान उठून दिसत होती, तर समृद्धी केळकर हिच्या लुकमधली स्टेटमेंट ज्वेलरी लक्ष वेधून गेली आणि अधोरेखित सुद्धा झाली. तर यापैकी तुम्हाला कोणत्या अभिनेत्रीचा लुक आवडला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, मज्जा पिंकला फॉलो करायला विसरू नका.